जय शिवराय. मी डॉक्टर शीतल अजय पाटील. चिकित्सा पद्धतीमध्ये भरपूर पॅथीज आहेत, ॲलोपॅथी, आयसोपॅथी, होमिओपॅथी, आयुर्वेद, युनानी, नॅचरोपॅथी. तर माझ्या क्लिनिकमध्ये होमिओपॅथिक औषधं घेऊन बरी झालेली जी रुग्ण आहेत आणि होमिओपॅथीबद्दल मी थोडीशी माहिती तुम्हाला सांगणार आहे, कारण भरपूर लोकांना होमिओपॅथी काय आहे हे माहीत नाही आहे. होमिओपॅथी आणि आयुर्वेद याच्यामध्ये गोंधळ करून घेतात. तर होमिओपॅथीची आणि आयुर्वेदाची तत्त्व वेगवेगळी आहेत. आयुर्वेदामध्ये विरुद्ध तर होमिओपॅथीमध्ये जशास तसं औषध देऊन रुग्णांना बरं केलं जातं. होमिओपॅथीमध्ये जेव्हा रुग्णाकडून संपूर्ण माहिती घेतली जाते, त्याच्यामध्ये त्याची जो चालू आजार आहे, पूर्वी आधी काही वर्षामध्ये आजार आहे का, किंवा त्याच्या फॅमिलीमध्ये घरामध्ये कोणाला आजार आहे आणि ती अनुवंशिकता आलेली आहे, त्याला खाण्यापिण्यामध्ये काय आवडतं किंवा कोणत्या गोष्टींची ॲलर्जी आहे, मानसिक आजार काय आहेत का, हे सगळं विचारून, हे सगळे लक्षणं घेऊन त्याच्यावरून औषध काढलं जातं. तर लोकांमध्ये गैरसमज आहे की होमिओपॅथी खूप वर्षानुवर्ष खावं लागतं, होमिओपॅथीमध्ये लवकर बरं होत नाही. तर असं काहीसुद्धा नाही. होमिओपॅथीमध्ये भरपूर रुग्ण जे आहेत ती बरी झालेली आहेत लवकर आणि काही रुग्णांना उशिरा लागतो, कारण की त्याच्यामध्ये भरपूर कारणं आहेत. पहिलं म्हणजे प्रतिकार क्षमता जी आहे ती जर कमी असेल तर थोडं टाईम लागतो. प्लस औषधं चुकीच्या पद्धतीने खाल्ली गेली असेल तरी होतं, किंवा पेशंटकडून रुग्णाकडून मानसिक आजार जे आहेत ते सांगितले जात नाहीत किंवा काही लक्षणं लक्षात राहिलेली नाही आहेत, त्यामुळे सांगितली गेलेली नसतात. तर काही लोकांना घरातून मानसिक छळ असतो किंवा जिथे जॉब करतात तिथे छळ असतो किंवा अजून कोणते टेन्शन असतं, तर ते सांगितलं जात नाही, कारण की डॉक्टर काय विचार करेल किंवा आपला बाजूचा माणूस आहे तो काय विचार करेल, या गोष्टीवरून सांगितलं जात नाही. त्यामुळे ती लक्षणं जेव्हा तुमची औषधं काढली जातात त्यामध्ये काउंट केलेली जात नाही आणि त्यामुळे तुम्हाला थोडासा उशीर लागतो. प्लस होमिओपॅथीमध्ये जर तुम्ही स्ट्रॉंग परफ्यूम यूज करत असाल तर ती होमिओपॅथीला चालत नाहीत. मेडिसिन्स ॲटोमॅटिकली अँटीडोट होतात. अजून एक कन्फ्युजन म्हणजे प्रत्येक डॉक्टर वेगवेगळं सांगतो, मग आम्ही ऐकायचं कुणाचं? आयुर्वेदिक डॉक्टर तत्व किंवा बरं होण्याचा जो कालावधी आहे किंवा अजून बऱ्याच गोष्टी आहेत तो वेगळं सांगतो, होमिओपॅथिक डॉक्टर वेगळं सांगतो.
ॲलोपॅथिक डॉक्टर वेगळं सांगतो, तर आम्ही कुणाचं ऐकायचं? तर प्रत्येक डॉक्टर हे तुम्हाला वेगवेगळंच सांगणार आहे, कारण प्रत्येक पॅथीची तत्त्व ही वेगवेगळी आहेत. तर ती रुग्णांनी ठरवायचं की तुम्हाला कोणत्या तत्वानुसार औषधं घेऊन बरं व्हायचं आहे आणि त्यानुसार तुम्ही आपली जी ट्रीटमेंट आहे ती त्या त्या पॅथीच्या डॉक्टरांकडे चालू करू शकता. तर होमिओपॅथीमध्ये जेव्हा तुम्ही औषधं घेणार त्यावेळी जेव्हा तुम्ही मानसिकदृष्ट्या जेवढं जास्त ओपन होणार डॉक्टरकडे तेवढं जास्त तुम्ही बरे होण्याचे चान्सेस आहेत लवकर. तर मी माझ्या क्लिनिकमध्ये होमिओपॅथिक औषधं घेऊन बरी झालेली काही रुग्ण आहेत, त्यांचे फोटोज, व्हिडिओज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि सांगणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.